नाही तर मी जाईन तिथे आणि अख्खं शोधून आपण परत आणून देते तुमच्याकडे. तुम्ही बिलकुल काळजी नका करू, बिलकुल नका करू.
ठीक ठीक.
आणि मला एक सांगा, कोण हे जलिंदर सुपेकर कोण होते? नातेवाईक आहेत, मुलाचे मामा आहेत
हा ते हा मामा आहेत सुपेकर म्हणून.
ते, IG आहेत ते,
हा कमिशनर म्हणतात ते, कमिशनर आहे म्हणून असं ऐक.
IG, हा inspector general of police prisons आहेत ते. संभाजीनगरला राहतात का?
अहो मॅडम, आम्ही या क्षेत्रातलं काय मला माहिती नाही, कधी कोर्टाची पायरी चढलो नाही, कधी पोलीस स्टेशन माहित नाही, आणि हे माझ्या मागे लागले बघा काय.
हो, I know, I know. नाही, हे मी का विचारते दादा, कारण मग त्यांना पोलिसांची मदत आहे की नाही हे बघायला मी विचारते.
हो हो, मदतच आहे, त्यांची मदत आहे, त्यांचीही मदत आहे. पहिल्या सुनाच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं.
आणि ती मला त्या सुनेचा नंबर पाठवू शकाल तुम्ही, मोठ्या सुनेचा?
हो पाठवतो, माझ्याकडे नाही, माझ्या दाजींकडे आहे.
प्लीज. हा चालेल, मला प्लीज पाठव, मी तिच्याशी पण बोलते. या लोकांना आता सरळ करायचंय आपल्याला, सगळ्यांना सरळ करायचंय.
बर ठीक
अद्दल, आयुष्याची अद्दल घडली पाहिजे.
ठीक ठीक.
हा, या.
तोय वैष्णवीचे वडील जे आहेत ते लाईव्ह सध्या माध्यमांसोबत संवाद साधताय.
याची किती परवड चालली, किती परवड चालली. मोठ्या सोन्याला हाणून मारून हाकलून दिलेलं आहे.
त्याच कधी ते कुठले होते मोठे नंबर घ्या. त्यांचे?
ते जगतापांचे सासवडचे आहेत, पण ते राहायला बिबेवाडीला इकडे कुठंतरी आहे.
हा हा.
पण ते त्यांचं 6-7 महिन्यात त्यांचं असंच तिला मारून हाणून या नंदेने तिचं पार अशी केस काढून हे.
पण नणंद काय करते?
ती काय करते, घरीच असती, 35 वर्षाची आहे ती, लग्न नाही काय नाही, लग्न नाही केलं त्यांनी, तर काय केलं नाही.
मग तिचं लग्न नाही झालं. हा, पण यांना त्रास द्यायचा का?
या दोघांना पण भावांचं, दोन्ही भावांचं वाटोळं तिनेच केलेलं आहे.
आणि मोठा काय करत होता?
काय आता मी कशाला बघतो काय हे काय करतो ते, आपली मुलगी दिली दिली झालं विषय, आपलं जायचं पाहुण्यासारखं बघायचं यायचं.
त्यांनी पण केस दाखल केलेली होती,
हा त्यांनी पौडला केस दाखल केलेली आहे, त्याचं हे जोडलेलं पण आहे आपण त्याला, हो जोडलेलं.
जोडल्या त्यांना पण आणलेलं आहे.
हा मोठ्या मुलीला हाणून मारून फार कपडे फाडून धिंड काढलेली रात्री 2 वाजता.
मोठे सुने
हो, आणि तिला पळवली तिथून, हलवली.
एवढे क्रूर लोक आहेत.
आता ते तुम्हीच ठरवा, आता बघा ते त्याच्यात आहेच की. आणि तिचा तर काय फक्त नोंदवून घेतला आणि यांची नोंदवून घेतली जैसे ते. आता हे तुमच्या आशीर्वादाने मला तरी न्याय मिळतो.
सुपेकर कोण होते ते?
सुपेकर कोण त्यांचे पाहुणे आहेत असं असं समजतंय.
हा, त्यांनी मदत केली.
मदत केली नाही केली मला माहित नाही, पण त्यांचे पाहुणे आहेत. आता ते पण तुम्ही विचारलं म्हणून मी सांगितलं, कारण त्या मुलाचा बायोडाटा माझ्याकडे आला, सुपेकर मामा म्हणून बायोडाटात होतं लग्नपत्रिकेचं.
तर आपण बघितलं वैष्णवी हगवणेचे वडील जे आहेत ते या दरम्यान साम टीव्ही सोबत बातचीत करत होते. आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी त्यांच्यासोबत एक्सक्लुझिव्ह बातचीत केलेली आहे आणि आता हगवणेंची जी हकालपट्टी पक्षातून झालेली आहे त्या संदर्भात सुद्धा त्यांनी या दरम्यान प्रतिक्रिया दिलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.